कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील गिरजामाता मंडळ व दुर्गामाता मित्र मंडळ बस स्टँड यांनी देवीच्या नवरात्र महोत्सवाची सांगता दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पारंपरिक पद्धतीने करण्यात आली. गुरुवारी सायंकाळी वाजत गाजत गावातून महिलांनी टाळ मृदुंगाच्या गजरात पावले खेळत, टिपऱ्या खेळत, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन हरिनामाच्या गजरात आदर्शयुक्त शांततेत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व वयोगटातील भाविक भक्तांनी सहभाग घेतला. गिरिजा माता मंडळ गेल्या 10 वर्षांपासून दरवर्षी नवरात्री महोत्सव निमित्त विविध उपक्रम, स्पर्धा यांचे आयोजन केले होते. रोज नित्य नियम महाआरती दुर्गामाता मंडळ व गिरिजा माता मंडळाने 9 दिवस पवित्र ज्योत नवरात्रभर अखंड प्रज्वलित ठेवण्यात आली होती. यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धा राबवल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण होते. या प्रसंगी दोन्ही मंडळांनी भव्य प्रसादाचे आयोजन केले होते. या महाप्रसादाचा लाभ गावातील सर्व भाविक भक्तांनी घेतला. यावेळी कढी भात बनवण्यासाठी पंचक्रोशीत आगळीवेगळी ओळख निर्माण केलेले सेवक विनायक थोरात यांनी स्वयंपाकासाठी उल्लेखनीय सेवा दिली. त्याबद्दल दोन्ही मंडळांनी त्यांचे आभार मानले व सन्मान आणि सत्कार केला. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.